ओमराजे निंबाळकर खासदार धाराशिव. ओमराजे निंबाळकर खासदार जे आहेत त्यांना मी फोन केला होता की ही आपबीती सांगायला की दादा अशा अशा पद्धतीने माझ्यावरती अन्याय झालेला आहे आणि हा एक भूखंड घोटाळा होऊ शकतो. पण त्यांनी त्याच्यामध्ये काही न ऐकून घेता, तुम्ही रेकॉर्डिंग ऐकलीच असेल, मला प्रचंड घाण घाण शिव्या त्यांनी दिल्या. मी समजून सांगत होतो शेवटच्या मिनिटापर्यंत, सेकंदापर्यंत की दादा म्हणजे तुम्ही माझं मत समजून घेत नाहीयेत, तरी त्यांनी समोरून मला शिव्या थांबवल्याच नाहीत.
ते कुठल्या पक्षाचे आहेत?
हे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार आहेत.
तुम्हाला 2.5 कोटी दिले म्हणताय, घेतले म्हणजे काय?
माघारी घेतले ना त्यांनी, ती एंट्री पण आहे बघा माझ्याकडे. हा, म्हणजे त्यांनी 2.5 कोटी आले तर एक मिनिटं जर कोणी इकडे येऊन बघितलं तर बरं होईल. 2.5 कोटी आले, 6 लाख रुपये प्रोसेसिंग फी बँकेने कट केली, 2 कोटी 44 लाख रुपये त्यांनी त्यांच्या अकाउंटला वर्ज करून घेतले.
ऐका ना, तुम्ही म्हणताय की तुम्ही कर्ज काढलं नाही, तुमच्या बँकेचे पैसे जमा झाले झाले ना?
हा, तेच हो, त्यांनी काढून घेतले.
तुम्ही कसे काय भरले पैसे?
कुणी?
तुम्ही पण हप्ते भरले ना?
हो, भरले ना. कारण काय होतं, त्यांनी भरायला भाग पाडलं सर मला.
मग तुम्ही लोनच काढलं नाही तर तुम्ही हप्ते कसे भरले?
लोन ऑलरेडी काढलेलं आहे त्यांनी, त्यांच्याच बँकेतनं दिले. हो हो, तुम्ही जेव्हा मला भरायला भाग पाडलं की तुम्ही भरल्याशिवाय भरपूर धमक्या दिल्या, हे केलं. पूर्वी माणूस घाबरतो, पण एकदा का माणसाची भीती गेली की तो ते घाबरणं बंद करतो. आणि त्यांनी ज्यावेळी त्यांना कळलं की मी कायद्याच्या वाटेने जातोय, त्यावेळी त्यांनी 24 लाख रुपये भरले. त्यात
मग तुम्ही 2
सर्व नियम झालं.
सर्व नियम धाब्यावर हे करून.
कोटी 44 लाख त्यांच्या बँकेत ट्रान्सफर केले.
हो, त्यांनीच केले. त्यांनी सह्या वगैरे अगोदरच घेऊन ठेवलेल्या होत्या सगळ्या.
ते ट्रान्झॅक्शनचं आहे का तुमच्याकडे?
आहे आहे ना, हे काय ट्रान्झॅक्शन आहे माझ्याकडे.
तुम्ही केलेले ट्रान्झॅक्शन.
हो
मग आता एवढं मोठं ट्रान्झॅक्शन होतं तर त्याची इन्क्वायरी होत नाही का? किंवा कशासाठी तुम्ही ट्रान्झॅक्ट केले? काहीतरी कारण असेल.
आर्टिकल असेल किंवा काही
हो, आहे ना, RTGS आहे ते. त्यांना कारण काहीच नाही दाखवलं, त्यांचीच बँक होती ना.
कारण काय दाखवलं?
त्यांनी कुठलंही, मी काय म्हणलं, माझ्याकडून कुठलंच डॉक्युमेंट घेतलेलं नाही त्यांनी माझ्याकडून.
शेवटी आता तुमची मागणी काय?
माझी मागणी एकच आहे सर, मी जसं फसलो, मी मागील 1-1.5 वर्ष झालं स्वतःला जो मानसिक त्रास झालाय माझा, इवन आत्महत्या करण्यापर्यंत मी गेलेलो होतो, पण त्यातून मी बाहेर पडलोय. माझी मागणी एकच आहे की हे जे कोण दोषी असतील त्या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. माझं आर्थिक जे नुकसान झालेलं आहे, 2 कोटी 44 लाख रुपयाची जी एंट्री आहे त्यांनी ती रिटर्न फिरवावी आणि ते लोन माझं क्लोज करून टाकावं आणि जे काय आहे ते यांची चौकशी रीतसर झाली पाहिजे.
तुम्ही हप्ते भरले, किती हप्ते भरले तुम्ही?
मी 35 लाख रुपये भरले, त्यांनी 24 लाख रुपये भरले.
एक्स्ट्रा भरले ना?
मी हो
तुम्हाला रिफंड हवेत आणि
हो, ते मला रिफंड हवेत आणि ते त्यांनी ज्या लोकांची फसवणूक केली त्यांना पण म्हणजे हे सगळं व्यवस्थितरित्या करून देण्यात यावं, एवढी माझी विनंती आहे.
तुमच्याकडे पुरावे आहेत का?
हो, पुरावे आहेत ना.
कोणाकोणाची फसवणूक झाली?
हो, आहेत ना, हे काय डॉक्युमेंट आहे.
इतरांची
इतरांची नाही मी सांगू शकणार सर.
तुम्ही दावे करता, इतरांचा पण दावा.
अहो, इतर म्हणजे हे जे प्लॉट विकला ना, जो प्लॉट बँकेकडे गहाण होता ते प्लॉट त्यांनी 14 लोकांना विकला तो प्लॉट त्याच्यामध्ये तर हां
ते लोक येत आहेत का जे 14 लोक आहेत, ते तुमच्यासोबत येतात?
हो, येणार ना. रविवारी मिटिंग आहे आमची, ते रविवारी फायनल होईल, ते पण येतील, ते पण अर्ज करणार आहे त्यांच्या विरोधात.
शिवीगाळ व धमकी प्रकरणी तुम्ही पोलिसांकडे तक्रार केली?
केली ना, हे काय तेच तक्रारच करून आलेलो आहे मी आता.
पोलिसांचं काय बोलणं?
पोलिसांचं काय नाही, ॲक्शन घेऊ म्हणलेत. आता पालखी आहे ना आज, जरा आज उद्यामध्ये परवा दिवशी पण हो हो 2 दिवसात करू म्हणले. शिवाय CM साहेब पण बोललेत, DCM साहेब पण त्यांना कमिशनर साहेबांना बोललेले आहेत. त्यांच्यापर्यंत आपण सगळा विषय घेऊन जातोय आणि सगळं सांगतोय. हे कथित जो काही प्रकार आहे याच्यामध्ये 1% जरी, अजून एक गोष्ट, लोक म्हणतात की कालची रेकॉर्डिंग जी होती हे त्याच्यात ओमराजेंचा आवाज नाही. मी म्हणजे पुणे पोलिसांना किंवा संपूर्ण त्यांना म्हणेल की कसून चौकशी करा आणि ह्याच्यात जर मी ती जर रेकॉर्डिंग त्यांची नसेल तर पाहिजे ती शिक्षा भोगायला तयार आहे. ती ओमराजेंची रेकॉर्डिंग नसेल तर मी पाहिजे ती शिक्षा भोगायला तयार आहे. कारण जे काय घडलेलं आहे, जो सत्य असतो ना त्याला कधी पराजित करता येत नाही. त्याच्यामुळे हे सत्य आहे आणि हे सत्य कधीच लपलं जाणार नाही. त्यामुळे हे सत्य बाहेर आल्याशिवाय आता मी थांबणार नाही.
ओमराजेंना पूर्ण माहिती होती या बद्दलची.
माहिती होती म्हणून तर ते, नाहीतर प्रत्येकाचा साधा स्टेपनीवाल्याचा सीटवर बसण्यावाल्यांचा जर त्यांना कॉल येतो तेव्हा त्यांना काय वाटत नाही. पण मी कॉल केल्यानंतर मला म्हणतात तुझा संबंध काय मला कॉल करायचा. म्हणजे ह्याच्यावरनं तुम्ही एक अंदाज लावू शकता की त्यांना जर माहिती नसती तर त्यांनी शांतपणे ऐकून घेतलं असतं अगोदर.
नाही, पण त्याच्यामध्ये म्हणते की तू भावाशी व्यवहार केला, तू भावाशी बोल, माझ्याशी का बोलतोय?
कारण ते पण होते ना सर, दोनदा तीनदा मिटिंगला होते ना ते.
अच्छा, ते
हां, त्यांना मी म्हणले बघा त्या रेकॉर्डिंगमध्ये, दादा तुम्ही सुद्धा याच्या अगोदरच्या मिटिंगला होते.
तुमचा विरोध कोणाचे, राजेंशी आहे का त्यांच्या भावाशी आहे?
नाही, मला जे डॉक्युमेंटवरती आहे ना मी त्यांचं नाव घेऊन, म्हणजे जे जयराजे आहे त्यांचे बारके भाऊ, मी काय त्यांना दोषी ठरवायला मी कॉल केलेला नव्हता. मी त्यांना सांगत होतो की दादा हे प्रकरण इथंच दबलं जाईल, तुम्ही प्लीज याला काहीतरी वेगळं वळण लागायला नको, म्हणून आम्ही त्यांना फोन केलेला होता. पण मेन दोषी जे आहेत ते जयराजे निंबाळकर आहेत. पुण्यामध्ये धाराशिवरतून येऊन इथे पुण्यामध्ये स्वकर्तृत्वावरती जो काय माझा व्यवसाय उभा केला आहे, पण याच्यामध्ये माझी आर्थिकदृष्ट्या खूप मोठी फसवणूक झाली आहे. जे धाराशिवचे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर यांच्या बंधूंकडून त्यांनी परस्पर खोटे डॉक्युमेंट काढून माझ्या नावाने त्यांच्याच बँकेतून लोन करून घेतलं आणि ते लोन त्यांच्याच प्रॉपर्टीवरती केलं. माझी प्रॉपर्टी नव्हती, माझे कसलेही डॉक्युमेंट नव्हते, माझं काही नव्हतं. त्यांना मी तेव्हा म्हणलंही होतं की दादा हे लोन माझ्या नावावरती कसं मंजूर होईल. ते म्हणले तुम्ही त्याची चिंता करू नका, बँक पण आमच्याच आहेत आणि प्रॉपर्टी पण आमचीच आहे. त्याच्यामुळे माझी मागणी अशी आहे, ते 2.5 कोटी रुपये त्यांनी तिथं लोन करून घेतलं, हप्ते भरतो म्हणले, हप्ते भरले नाहीत.
आज माझ्यासारखे कितीतरी बिझनेसमॅन लोकांना त्यांनी फसवलं की काय असाही डाऊट आहे. आणि दुसरी गोष्ट, 3 ते 4 त्यांच्या बँका आहेत, म्हणजे पवनराजे मल्टीस्टेट असेल, यशदा मल्टीस्टेट असेल, लोकमंगल मल्टीस्टेट किंवा पतसंस्था असेल, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि ज्या याच्यामध्ये ऑलरेडी माझ्याकडे सगळे प्रूफ आहेत की किती पेमेंट आलं, त्याच्यातून त्यांनी कसं वर्ज करून घेतलं आणि कुठल्याही सगळा कायदा हे कायद्याचं पालन न करता, RBIचे पालन न करता हे बँका चालवतात, ह्यांची पण चौकशी झाली पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की या झालेल्या भूखंड घोटाळ्यामध्ये यांनी बँकेकडची NOC न घेता अनेक अजून 14 लोकांना तो प्लॉट विकला आणि तेच 14 लोक परत माझ्या कशा अंगावर घालता येतील ह्याच्या ते प्लॅनिंगमध्ये होते, पण त्यांचा तो प्लॅन फसलेला आहे. दुसरं अजून एक की आत्ता मी प्रचंड घाबरलेलो आहे, मला झोप लागत नाही आहे, मला आत्ता पेमेंट सॉरी मला ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि मला संरक्षण मिळावं एवढीच मी आपल्याकडे विनंती करतो.